नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण चालू आठवड्यातील दहा महत्त्वपूर्ण नोकरीविषयक जाहिराती पाहणार आहोत. तर या जाहिराती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. त्यामध्ये दहावी पास, बारावी pass, graduation, I T I, engineering या सर्व प्रकारच्या पात्रतेसाठी भरती निघालेली आहे आणि तुमची पात्रता यापैकी कोणतीही असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयकची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. बघा, पहिली जाहिरात आहे यू पी एस सी मार्फत निघालेल्या एन डी ए आणि एन ए या भरतीबाबतची. यामध्ये एकूण चारशे जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या तिन्हीचा समावेश असतो. याच्या एकूण तीनशे सत्तर जागा आहे आणि नौदल अकॅडमी याच्या एकूण तीस जागा आहे. याची पात्रता आहे एन डी एसाठी बारावी पास आणि एन एसाठी बारावी सायन्स. ज्या तीस जागा दिलेल्या आहे यासाठी बारावी सायन्स मागितलेला आहे आणि उर्वरित पदासाठी बारावी पास चालेल. मित्रांनो, याची वयोमर्यादा महत्त्वाची आहे. यामध्ये दोन जुलै दोन हजार पाच ते एक जुलै दोन हजार आठ या दरम्यान तुमची जन्मतारीख असणे गरजेचं आहे. ठीक आहे, दोन जुलै दोन हजार पाच ते एक जुलै दोन हजार आठ या दरम्यान तुमची जन्मतारीख असणे गरजेचं आहे. एक्झाम शुल्क आहे ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसला शंभर रुपये, तसेच एस सी, एस टी आणि महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. आणि मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे नऊ जानेवारी. आणि मित्रांनो, एक्झाम तुमची एकवीस एप्रिलला होणार आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. नंतरची जाहिरात आहे नागपूर महानगरपालिका नागपूर. यामध्ये एकूण तीनशे पन्नास जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी सात जागा, उप अग्निशमन अधिकारी तेरा जागा, चालक यंत्रचालक अठ्ठावीस जागा, फिटर कम ड्रायव्हर पाच जागा आणि अग्निशमन विमोचन दोनशे सत्त्याण्णव जागा. तर पात्रता ही पदानुसार वेगवेगळी दिलेली आहे आणि याची वयोमर्यादा पण पदानुसार वेगवेगळी आहे. तर याची एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयाला नऊशे रुपये. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे सत्तावीस डिसेंबर. तर मित्रांनो, सविस्तर माहिती पी डी एफ तुम्हाला या साईडवर मिळून जाईल. संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करायची. पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर पात्रता व्यवस्थित वाचून हा अर्ज भरायचा. ठीक आहे, सत्तावीस डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. आयकर विभाग मुंबई यामध्ये दोनशे एक्क्याण्णव जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये इन्स्पेक्टर ऑफ इन्कम टॅक्स चौदा जागा, स्टेनोग्राफर अठरा जागा, टॅक्स असिस्टंट एकशे एकोणीस जागा, एम टी एस एकशे सदोतीस जागा, पेंटिंग अटेंडंट तीन जागा. ठीक आहे मित्रांनो, याची पात्रता आहे पदानुसार वेगवेगळी आहे, दहावी पास किंवा बारावी पास किंवा ग्रॅज्युएशन. आणि मित्रांनो, यामध्ये तुम्हाला स्पोर्ट्स सर्टिफिकेट मागितलेलं आहे. स्पोर्ट्स सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे.
वयोमर्यादा अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत, अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत आणि अठरा ते तीस वर्षापर्यंतही पदानुसार राहणार आहे. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे एकोणीस जानेवारी. एकोणीस जानेवारीपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर संपूर्ण जाहिरातीची पी डी एफ तुम्ही दिलेल्या वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, माझगाव डॉक शिप बिल्डर लिमिटेड यामध्ये दोनशे जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे ॲप्रेंटिसशिप. तर ही भरती मित्रांनो तुम्हाला ॲप्रेंटिसशिप करण्याकरिता निघालेली आहे. एक आहे पदवीधर ॲप्रेंटिसशिप एकशे सत्तर जागा आणि दुसरी आहे डिप्लोमा ॲप्रेंटिसशिप तीस जागा. ठीक आहे. तर यामध्ये तुम्हाला संबंधित विषयात इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर याची वयोमर्यादा आहे अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपनला, एस सी एसला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे अकरा जानेवारी दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, संपूर्ण माहितीची पी डी एफ तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. पी डी एफ डाउनलोड करायची आणि नंतरच अर्ज भरायचा. तर नंतरची जाहिरात आहे राष्ट्रीय रिमोट सेन्सिंग सेंटर यामध्ये चोपन्न जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे technician B electronics mechanic, technician B electrical, नंतर इन्स्ट्रुमेंटल मेकॅनिकल, नंतर डेस्कटॉप पब्लिशिंग ऑपरेटर यासारख्या पदांचा समावेश आहे. तर मित्रांनो, याची जी पात्रता आहे दहावी उत्तीर्ण आणि संबंधित I T I किंवा ॲप्रेंटिसशिप. ठीक आहे, दहावी उत्तीर्ण आणि तुमचा जर I T I झाला असेल किंवा ॲप्रेंटिसशिप असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे पाचशे रुपये. परीक्षा केंद्र आहे नागपूर किंवा मुंबई या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिला जाणार आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आणि सविस्तर माहिती मित्रांनो या साईटवरून डाउनलोड करायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. तर नंतरची जाहिरात आहे आयुक्त मृद व जलसंधारण विभाग महाराष्ट्र राज्य यामध्ये एकूण सहाशे सत्तर जागेची भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे जलसंधारण अधिकारी स्थापत्य आणि मित्रांनो याची पात्रता मागितली आहे स्थापत्य अभियांत्रिकी डिग्री किंवा डिप्लोमा, म्हणजे तुमचं सिव्हिल डिग्री किंवा डिप्लोमा असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. वयोमर्यादा आहे एकोणीस ते चाळीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयाला नऊशे रुपये. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे दहा जानेवारी. ठीक आहे. तर मित्रांनो, संपूर्ण पी डी एफ तुम्ही या साईटवर डाउनलोड करू शकता. संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. तर मित्रांनो, नंतरची जाहिरात आहे यू पी एस सी मार्फत निघालेल्या सी डी एस या भरतीबाबतची. तर मित्रांनो, यामध्ये एकूण चारशे सत्तावन्न जागेचा समावेश आहे आणि याची जी पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर किंवा भौतिकशास्त्र आणि गणित विषयासह बारावी सायन्स किंवा इंजिनिअरिंग पदवी. ठीक आहे. तर मित्रांनो, वयोमर्यादा ही पदानुसार वेगवेगळी ठरवण्यात आलेली आहे. वीस वर्ष, चोवीस वर्ष, पंचवीस वर्ष. एक्झाम शुल्क आहे ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसला दोनशे रुपये, तसेच एस सी, एस टी महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख आहे नऊ जानेवारी. तर सविस्तर माहितीची पी डी एफ तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. नंतरची जाहिरात आहे लातूर महानगरपालिका, यामध्ये ऐंशी जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये पर्यावरण संवर्धन अधिकारी एक जागा, सिस्टीम मॅनेजर ई प्रशासन एक जागा, वैद्यकीय अधिकारी एक जागा, शाखा अभियंता दोन जागा, विधी अधिकारी एक जागा, अग्निशमन केंद्र अधिकारी एक जागा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य चार जागा, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी एक जागा, कर अधीक्षक दोन, औषध निर्माता एक, सहाय्यक कर अधीक्षक चार, कर निरीक्षक चार, चालक यंत्रचालक नऊ, लिपिक टंकलेखक दहा, फायरमॅन तीस, हॉलमॅन चार. तर यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. आणि पात्रता मित्रांनो ही पदानुसार वेगवेगळी आहे. तर वयोमर्यादा पहा, चालक, यंत्रचालक आणि फायरमॅनसाठी अठरा ते तीस वर्षापर्यंत आणि जे उर्वरित पदे आहेत त्यांना अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयाला नऊशे रुपये. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख आहे चौदा जानेवारी दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, संपूर्ण जाहिरातीची पी डी एफ या साईटवरून डाउनलोड करायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग यामध्ये एकूण तीनशे पंचेचाळीस जागेची भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, पुरवठा निरीक्षक याच्या एकूण तीनशे चोवीस जागा आहे आणि उच्चस्तर लिपिक याच्या एकूण एकवीस जागा आहे. याची पात्रता मागितली आहे पदवीधर. तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. वयोमर्यादा आहे अठरा ते चाळीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. तर मित्रांनो, एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयाला नऊशे रुपये. तर हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख आहे एकतीस डिसेंबर. तर सविस्तर माहितीची पी डी एफ तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. तर शेवटची आणि एक नंबरची जाहिरात आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. पदाचं नाव आहे सफाई कर्मचारी कम सबस्टॉप आणि जी पात्रता आहे मित्रांनो फक्त दहावी पास. वयोमर्यादा अठरा ते सव्वीस वर्षापर्यंत ओपनला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. आणि मित्रांनो, एक्झाम शुल्क आहे ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसला आठशे पन्नास रुपये, तसेच एस सी, एस टी, अपंग, माजी सैनिकांना एकशे पंच्याहत्तर रुपये. तर मित्रांनो, एक्झाम सेंटर तुम्हाला कोणते मिळणार आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे.
तर हा पण अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे नऊ जानेवारी. ठीक आहे, नऊ जानेवारीपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी ही साईट दिलेली आहे, या साईटवरून तुम्ही संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करू शकता. तर या आठवड्यातील दहा महत्त्वपूर्ण नोकरीविषयक जाहिराती होत्या. सध्या या रनिंगमध्ये सध्या विद्यार्थी हे अर्ज भरत आहे. तर या जाहिरातीचे बरेचसे व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेले आहे, ते तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता. आणि जर तुम्हाला पी डी एफ लागत असेल तर संबंधित वेबसाईट दिलेली आहे, त्या साईटवर जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.